नैसर्गिक पार्श्वभूमी लाभलेल्या कोकणभूमीमध्ये अनेक मंदिरांचा नव्याने जीर्णोद्धार करण्यात येतो. परिसराची भौगोलिक रचना, पर्यावरणाचा अभ्यास करून भव्य मंदिराचे निर्माण केले जाते. भारतातील याच कला संस्कृतीला जपलेल्या कोकणातील एका जागृत देवस्थानाला आपण या व्हिडिओमध्ये भेट देणार आहोत. नमस्कार, मी सानवी.
नमस्कार, मी संकेत.
gatha maharashtrachii या आमच्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो.
gatha maharashtrachii आमच्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत.
नुकताच नवरात्र उत्सव पार पडला आहे.
आणि या नवरात्रामध्ये आम्ही आपल्याला आदिशक्ती सप्तशृंगी, गडावरची एकवीरा आई आणि तुरुंबाव गावची श्री शारदादेवी या देव्यांचं दर्शन घडवले आहे.
या व्हिडिओमध्ये आपण अजून एक कोकणातील प्रसिद्ध मंदिर जेथे साक्षात देवी भवानी वास करते.
ते मंदिर म्हणजे चिपळूण येथील terav गावची कुलस्वामिनी वाघजाई. या मंदिराच्या दर्शनाला आम्ही घेऊन चाललो आहोत.
या मंदिराला भेट देण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला चिपळूणपर्यंत यावे लागेल. नंतर चिपळूण एस टी बस स्थानकातून terav या गावी जाण्यासाठी आपल्याला बसेस मिळतील किंवा चिपळूणवरून रिक्षाने सुद्धा आपण मंदिरापर्यंत पोहोचू शकतो.
चिपळूणपासून अवघ्या नऊ किलोमीटर घाटमाथ्यावर terav गाव वसले आहे, जेथे कुलस्वामिनी वाघजाईचे भव्य मंदिर आहे.
मुंबईपासून दोनशे सत्तर किलोमीटर, कोल्हापूरपासून एकशे साठ किलोमीटर तर पुण्याहून दोनशे किलोमीटरवर आपण मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. मुंबई गोवा हायवेवर असलेल्या कामते गावाजवळील एका वळणातून आत आले असता अरुंद पण तितकाच सुखद प्रवास सुरू होतो. वर जाताना आजूबाजूकडील दाट वनराई व सह्याद्रीच्या डोंगररांगांनी नटलेला परिसर आपले लक्ष वेधून घेतो.
परशुरामाची भूमी असलेल्या या निसर्गरम्य कोकणभूमीमध्ये भरपूर सौंदर्य दडले आहे आणि याच सौंदर्यात भर घालणारे हे मंदिर. अठराशे साठ पासूनचा इतिहास लाभलेल्या या मंदिराची भव्यता त्याच्या भव्य प्रवेशद्वारामुळे लक्षात येते.
मंदिराची बांधणी म्हणजे कोकणच्या लाल तांबड्या मातीतील वास्तुशिल्पाचा एक उत्तम नमुना आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि अनेक देणगीदारांच्या योगदानातून हे भव्य मंदिर उभे राहिले आहे. मंदिर परिसरातील सात पुष्पवाटिका, अर्धवर्तुळाकार उद्यान आणि देवराईची हिरवळ आपल्या प्रसन्नतेत भर टाकते. निसर्गाने मुक्त हस्ताने केलेली उधळण मंदिर परिसरात आपल्याला पाहायला मिळते. विविध फुलझाडांचे केलेले प्रदर्शन आपले लक्ष आकर्षित करते. येथूनच मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. महाराष्ट्र शासनाने पर्यटनाचा क दर्जा व तीर्थक्षेत्राचा ब दर्जा देऊन गौरविलेल्या मंदिराची वास्तू त्याच्या लौकिकाला शोभते. मंदिराच्या प्रवेशद्वारावर द्वारपाल, वीणाधारी स्त्री, मृदुंगधारी वादक, नृत्य अप्सरा आपल्या स्वागतासाठी उभ्या आहेत.
प्रवेशद्वारातून मंदिरात प्रवेश करताच भव्य सभामंडप नजरेस पडते.
पासष्ट फूट रुंद व एकशे तेवीस फूट लांब सभामंडप विविध बारीक कलाकुसरींनी सजले आहे. सभामंडपाच्या वरील बाजूला शंभर फूट लांब सज्जा असून वेलबुट्टी चित्रित खांबांनी तोलला आहे.
सभामंडपात आत आले असता उजव्या हाताला भवानी देवीची भव्य मूर्ती आहे.
मंदिराच्या आत किंवा मग बाहेर आपल्याला देवीच्या ओटींचे व पूजेचे सर्व साहित्य मिळेल.
काका ओटी.
कारकळा कर्नाटक येथून घडवून आणलेली मूर्ती अडीच टन वजनाची असून तिचे रूप प्रसन्न आहे.
नऊ फूट उंची असलेल्या देवीची मूर्ती काळ्या पाषाणाची असून डोळ्यात प्रचंड तेज आहे. देवीचे रूप दशभुजाधारी आहे व हातात विविध शस्त्रे परिधान करून महिषासुराचा वध करत आहे.
वर्षभर देवीच्या दर्शनासाठी भक्तगणांची गर्दी असते. देवीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर कायम राहण्यासाठी हजारो लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येथे येत असतात.
भवानी आईच्या उजव्या बाजूला भैरीची मूर्ती तर डाव्या बाजूला महालक्ष्मी विराजमान आहे.
नवरात्रामध्ये मंदिरात घट बसवण्यात येतो. प्रचंड उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात हा परिसर न्हावून निघतो.
Kulswamini Bhavani देवीसमोर वाघजाई देवी आहे. असे म्हणतात, वाघ किंवा इतर वन्य प्राण्यांपासून गावाचे रक्षण करण्यासाठी गावकऱ्यांनी वाघजाई देवीसमोर गाऱ्हाणे घातले आणि तिच्या मूर्तीची येथे स्थापना केली.
वाघजाई वाघावर विराजमान झाली असून भक्तांवर कायम तिची कृपादृष्टी असते. काळ्या पाषाणातील सुंदर व रेखीव मूर्ती आपल्याला येथे पाहायला मिळते. वाघजाईच्या उजव्या बाजूला केदाराची मूर्ती असून डाव्या बाजूला स्वयंभू कालिकेचे स्थान तर तिच्या मागील बाजूला कुलस्वामिनी विराजमान आहे. माहेरवासिनीच्या हाकेला धावून येणारी अशी ही कालिकेची ख्याती आहे.
भवानीच्या डावीकडे नवदुर्गांचे स्थान आहे. शैलपुत्री, ब्रह्मचरिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री या मूर्त्या पाषाणरूपी स्वरूपात येथे विराजमान आहेत. असे म्हणतात की महाराष्ट्रातील नवदुर्गा स्थापनेचे हे एकमेव मंदिर आहे. भवानीच्या उजवीकडील गाभाऱ्यात शिवलिंग व गणेशाची स्थापना केली आहे. मंदिरातील देवदेवतांचे दर्शन झाल्यावर सभामंडपात फिरताना अनेक सुंदर कोरीवकाम नजरेस पडते. विविध वेलबुट्टी, कमलपुष्प व मंदिराच्या ऊर्ध्वभागी कळसाला अत्यंत सुंदर व सुबक कोरीवकाम करण्यात आले आहे. दोन हजार माणसे अगदी सहज बसण्याची क्षमता असलेल्या मंदिरात अनेक धार्मिक उत्सव पार पडतात. भजन, कीर्तन, हरिनाम सप्ताह आणि नियमित आरतीसाठी भाविक गर्दी करतात. नवरात्रामध्ये संपूर्ण मंदिर परिसर विद्युत रोषणाईने न्हावून निघालेला असतो.
मंदिराबाहेर फेरफटका मारत असताना विविध शिल्पकाम पाहायला मिळते. दशावतारी विष्णूची शिल्प जसे नरसिंह, वामन, वरह, कासव, मत्स्य तर गवाक्ष, मोर, हंस, नृत्य अप्सरा, ध्यानस्थ देवी ही शिल्पसुद्धा आपल्याला दर्शन देतात. मंदिराला पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. सन पंधराशे दहामध्ये terav गावचे सरदार दुर्गोजीराव कदम यांनी तुळजापूर येथून भवानी आईची प्रतिकृती गावात आणली व पंधराशे बारामध्ये कुलस्वामिनी भवानी व ग्रामदेवी वाघजाईची प्रतिष्ठापना केली. आठ मे दोन हजार अकरामध्ये मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार केला गेला आणि नवीन मूर्त्यांची स्थापना झाली. जुन्या मूर्त्या आजही आपल्याला मंदिराच्या मागील बाजूला पाहायला मिळतात. त्यांचे सुद्धा दर्शन घ्यायला विसरू नका. येथेच हनुमानाचे मंदिर आहे. शेंदूर लेपन केलेल्या मारुतीरायाचे येथे दर्शन होते. जाईजुई, कमळ, गुलाब, जास्वंद अशा सुंदर फुलांनी परिसर बहरलेला आहे. तसेच साग, किंजळ, पिंपळ आणि अनेक औषधी वनस्पती आपल्याला या परिसरात पाहायला मिळतात. मंदिरातील शिमगोत्सवाचा सोहळा देखील पाहण्यासारखा असतो. मंदिराशेजारीच होमाची पारंपरिक जागा असून जवळच एक प्रशस्त रंगमंच आहे. रंगमंचासमोर हजारो भाविक बसू शकतील एवढे विस्तीर्ण पटांगण आहे. चैत्र पौर्णिमा व वर्धापन दिनानिमित्त येथे करमणुकीच्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. टेरवचे कुलस्वामिनी भवानी मातेचे हे एक जागृत देवस्थान आहे. श्रद्धेने व भक्तिभावाने केलेल्या पूजेला व भक्तांच्या हाकेला ती संकटमोचन म्हणून कायमच धावून येते. तेव्हा या तीर्थक्षेत्री नक्कीच भेट द्या.
आशा करते की आमच्या चॅनेलमार्फत घडलेले कुलस्वामिनी भवानी व वाघजाईचे दर्शन तुम्हाला नक्कीच आवडले असेल.
आणि जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळू शकेल.
तसेच कमेंटद्वारे आपले बहुमूल्य मत आम्हाला कळवा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा.
तोपर्यंत खुश राहा, हसत राहा.